शेषोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. मृत्युंजय पाच पळ्या पाणी हातात. मृत्युंजय महादेवाय नमः. श्री भवानी सप्तमं शुद्धोदकस्नानं. हो, मग पूजे सप्तमं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सकल पूजा.
आमच्या श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्याचा योग येतो आणि आशीर्वाद घेण्याची संधी आम्हाला मिळते. या भागाच्या लोकप्रतिनिधित्व मी गेल्या दहा वर्षापासून करतो. ही माझी तिसरी टर्म आहे आणि दरवर्षी ह्या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही, पण एकंदरीत तयारीपासून या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सोयीसुविधा प-, पर्यंत बघण्याचे सगळ्या ते सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्ट असो, इकडचे सरपंच महोदय असो, इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार म्हणून आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते, कारण का या यात्रेला, ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे. कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख फक्त राज्यभर नाही देशभरामध्ये आहे आणि म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहू ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो, कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, आम्ही याच्या अगोदर दोन ते तीन वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो. प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो, या यात्रा अतिशय, अ, सोपी कशी करू शकतो या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेला आहे, मेहनत करता आहेत. आज प्रत्येकजण आपल्या आपल्या कामालाही लागलेला आहे. या वर्षी ही यात्रा प्लास्टिक मुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी आमच्या जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत आणि म्हणून ह्या यात्रा ही यात्रा जी आमची श्रीदेव कुणकेश्वरची आहे, ज्याचे धार्मिक आणि एकंदरीत पूर्ण इतिहासाला याचे फार वेगळं महत्त्व असल्यामुळे या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो आणि जे काय वातावरण एकंदरीत दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जे काय प्रयत्न आहेत ते यशस्वी होत असताना दिसत आहेत.
साहेब, मगाशी भाषणामध्ये एक उल्लेख केला.
त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी देते.
आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुणकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविसुविधा वाढव. जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता, तिथे जे काय एकंदरीत तुम्ही विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटतो, तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असेल येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे.
साहेब, आपण एक ट्विट केलंय, काय सांगता त्या ट्विटबद्दल?
बघा, एक लक्षात घ्या, काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेश अध्यक्षांनी, जे नेहमीच काँग्रेस पक्ष जसं मी म्हणतो हा एक हिंदू द्वेषी पक्ष आहे, हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे. आणि त्यांच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदू द्वेषी टिप्याशी केलेला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली होती. आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करतायत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळनी वाचला आहे का? स्वतः टिप्या, ज्याला तुम्ही टिपू सुलतान, आम्ही त्याला टिप्या म्हणतो, त्यांनी मी आठ हजार मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्यानी काढलेले आहेत. स्वतःच्या तोडणे आठ हजार मंदिरं तोडलेली आहेत. आता इतिहासामध्ये एक तरी मंदिर किंवा एक तरी धर्मस्थळाला चुकीच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का? उलट तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे. जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या आमच्या छत्रपती शिवरायांना या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही, कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून त्यांना एक कडक इशाराच आहे की परत अशी कधी हिंमत केली तर महारा शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना महाराष्ट्रात फिरणं त्यांचं अवघड करून टाकतील, मुश्किल करून टाकतील. आणि म्हणून परत अशा पद्धतीची हिंमत या मुघलांच्या आणि टिप्यांच्या जे काही त्यांच्या जे पिल्लावळ आहे ना काँग्रेसच्या नावाने, त्यांनी करू नये एवढं धमकीवादा इशारा मी त्यांना देतोय.
गुन्हा देखील.
आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात सर्वात जास्त धर्मांतर हिंदूंचं ह्याच टिप्यांनी केलेले आहेत.
त्याची तुलना तुम्ही शिवाजी महाराजांबरोबर करता? अरे शिवाजी महाराजांचा काय इतिहास होता? शिवाजी महाराजांनी हिंदू समाजासाठी काय केलेलं होतं? छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं होतं? आणि तुम्ही कोणाबरोबर त्याची तुलना करताय? आता ते जे काही मालेगावमध्ये ते जे काय दालनामध्ये टिप्याचे जे काय त्यांनी होर्डिंग लावली होती, फोटो लावला होता निवडणुकीच्या अगोदर, हेच इस्लाम पार्टी आणि एम I am वाले जय भीम आणि जय मीम बोलतात आणि निवडून आल्यानंतर उपमहापौर बसल्यानंतर तिथे टिप्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तरी लावण्याची हिंमत करतायत का? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या जे काही जिहाद करण्याचा जो काही इथे प्रयत्न आहे, इथे हिरवकरण करण्याचा जो प्रयत्न आहे, इस्लामीकरण करण्याचा जो प्रयत्न आहे, तो योग्य वेळ ओळखून या हिरव्या सापांना इथे ठेचण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढं मी विश्वासाने सांगतो.
साहेब, महाराष्ट्र पालथा घातला असता तर निकालाचे आकडे नक्की बदलले असते.
निघायला लागतं ना. मुंबई पालथी घातली होती, काय झालं मुंबईमध्ये? सत्ता आली नाही. म्हणून संजय राजाराम राऊतला बोलीन की थोडं जरा शुद्धीत जेवढा लवकर येतील तेवढं बरं आहे.
साहेब, मालेगाव इस्लाम पार्टी राज्यात विस्तार करणार. आज मालेगाव इस्लाम पार्टीचे राज्यव्यापी संमेलन आहे. राज्यासह परराज्यातील पदाधिकारी उपस्थित राहतात.
हे लक्षात घ्या, अशा इस्लाम पार्टी, एम I am पक्ष हे P I P F I आणि I S I सारख्या अतिरेकी संघटनापेक्षा काही वेगळं नाही. जे पी एफ I आणि I S आयचा अजेंडा आहे की ह्या राज्यात, या देशात, या देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत इस्लाम राष्ट्र करायचा, तेच या इस्लाम पार्टी आणि एम I एमचा हेतू आहे. जसा आपण अतिरेक्यांना ठेचून ठेचून संपवतो, तसाच ह्या इस्लाम पार्टी आणि एम I am वाल्यांचा असर करायला पाहिजे. कारण हे काय जे ज्यांचे नेते स्वतःच्या भाषणामध्ये पंधरा मिनिटं पोलीस बाजूला करा, आम्ही हिंदूंना संपू असं भाषण देणारे कधी राजकीय पक्ष असू शकत नाही. म्हणून योग्य वेळी ह्या इस्लाम पार्टी आणि ह्या एम I am सारख्या पक्षांना अतिरेकी संघटनांवर बंदी घातली पाहिजे.
धाराशिव जिल्हा
पत्र लिहू शकतात, पुतीनला पण पत्र लिहू शकतात, हा किंवा अंतराळमध्ये कोण काय बसलं असेल त्यालाही पत्र लिहू शकतात. ते काय त्यांना सगळं शक्य आहे.
साहेब, तब्बल चौदा लाखाची लाच घेणाऱ्या संभाजीनगरच्या पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पोलीस दलात मोठी खळबळ माजली.
परत तुम्हाला सांगतो, आमच्या राज्याचं नेतृत्व हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. झिरो टॉलरन्स टू करप्शन, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हे आमच्या देवाभाऊंचं ब्रीदवाक्य आहे. म्हणून मला विश्वास आहे या राज्यामध्ये कोणी अगर भ्रष्टाचार करत असेल तर आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही आणि योग्य ती.